नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्पर्धा वेबच्या आपल्या यूट्यूब प्लॅटफॉर्मवरती आपले सर्वांचे स्वागत आहे. मी युडी सर आज घेऊन आलोय आपल्या सर्वांसाठी एक नवीन जाहिरात. आपल्या महानिर्मिती महावितरणमध्ये ह्या 800 व्हॅकन्सी आलेल्या आहेत. हो, तुम्ही बरोबर ऐकताय, 800 पदांसाठीची जाहिरात आलेली आहे. ओके, तर आपण आता त्याचं ॲडव्हर्टाइजमेंट पूर्ण रीड करणार आहोत आणि पाहू आपण की कोणाकोणाला अप्लाय करता येईल, काय काय त्यांच्या टर्म्स अँड कंडिशन्स आहेत, पेमेंट किती असणार आहे वगैरे वगैरे सर्व गोष्टी. ओके, तर महाराष्ट्र वीज निर्मितीमध्ये तंत्रज्ञ 3 या पदासाठी 800 जागांची जाहिरात प्रसिद्ध झालेली आहे. तुम्हाला अर्ज कधीपासून करता येईल ते आपण पुढे पाहू. ओके, तर संबंधित ट्रेडमधील ITI हवा का नेमकं काय हवं, इतर कोणी भरू शकतं का हे पण आपण पाहू. ओके, सर्वात महत्त्वाची गोष्ट की ही परीक्षा TCS घेणार आहे की IBPS हे आपण सर्व काही पाहू. ओके, आणि तुम्हाला सर्वात शेवटी तुम्हाला अप्लाय कुठे करायचं, कसं करायचं हे पण सांगण्यात येईल. ओके, तर तंत्रज्ञ 3 रिक्त पदांची तपशील त्यांनी दिलेला आहे. नेमकं कोणचे कोणचे पद कोणासाठी किती रिकामी आहेत वगैरे तुमच्या स्क्रीनवरती दाखवलेलं आहे बघा. सामान्य म्हणजे काय म्हणताय की जे महावितरण कंपनीमध्ये ओके त्यांनी अजून काही कुठलं काम केलेलं नाहीये, आजपर्यंत फ्रेशर्स आहेत, त्यांच्यासाठी किती जागा आहेत, 400 जागा आहेत. ओके, तर त्या आपल्या स्क्रीनवरती दिसत आहेत बघा. इतर मागासवर्गासाठी 76 आहेत. परत दुर्बल घटक SEBC हे सर्व तुम्ही EWS वगैरे सर्व काही पाहून घ्या, तुमच्या स्क्रीनवरती दिसत आहे. ओके, तर नेक्स्ट आहे प्रगत कुशल प्रशिक्षणार्थी. ओके, सर्वात पहिल्यांदा जे झालं ते होतं सामान्य, ज्यांनी कुठं त्यांना एक्सपिरियन्स वगैरे काही नाही मात्र, आणि त्यांच्यासाठी 400 जागा आहेत. ओके, त्याच्यानंतर आले प्रगत कुशल प्रशिक्षणार्थी, म्हणजे कोण, तर महावितरण कंपनीचे किमान 5 वर्ष किंवा त्यापेक्षा अधिक कालावधीचे प्रगत कुशल प्रशिक्षण ज्यांनी पूर्ण केलेलं आहे, 5 वर्ष किंवा त्यापेक्षा अधिक कालावधीपासून त्यांनी ते प्रगत कुशल प्रशिक्षण म्हणून जो काही त्यांचा असतो कोर्स तो कंप्लीट केलेले उमेदवारांसाठी 160 व्हॅकन्सी आलेली आहे. ओके, नेक्स्ट असेल प्रगत कुशल प्रशिक्षणार्थीमध्ये 1 वर्ष ते 4 वर्ष एवढ्यामध्ये ज्यांनी तिथं प्रशिक्षण पूर्ण केलेलं आहे अशा लोकांसाठी 160 आहेत व्हॅकन्सी, राईट. हो, तुम्ही बरोबर ऐकताय. नेक्स्ट आहे BTRI साठीचे आरक्षण. महावितरण कंपनीच्या BTRI अंतर्गत अभ्यासक्रम पूर्ण केलेले प्रगत कुशल प्रकल्पग्रस्त उमेदवार. ओके, तर हे प्रगत कुशल असणारे पण कोणचे, प्रकल्पग्रस्त उमेदवार यांच्यासाठी केवळ 80 अशी व्हॅकन्सी दिलेली आहे. तर टोटल 800 पद आहेत, भरपूर आहेत. ओके, तर आपण नेमकं बघू आता नेमकं कसं असणार आहे, काय असणार आहे. ओके, तंत्रज्ञ 3 हे पद वेतनगट 3 मध्ये मोडत असल्याने शासनाने वेळोवेळी निर्धारित केलेले समांतर आरक्षण. ओके. तसेच तंत्रज्ञ 3 हे पद वेतनगट 3 मध्ये मोडत असल्याने शासनाने वेळोवेळी निर्धारित केलेल्या समांतर आरक्षणानुसार आरक्षित पदे आता खालीलप्रमाणे त्यांनी दिलेली आहेत. आता नेमकं 400 जे पद होते जे सर्वसाधारणांसाठी होते त्यांचं आता त्यांनी आरक्षण कशा प्रकारे असणार आहे, महिलांसाठी किती राखीव असणार आहे, तंत्रज्ञ 3 साठी किती असणार आहे, तर ओके, माजी सैनिकसाठी किती असणार आहेत, महानिर्मितीतील शिकाऊ उमेदवार जे असतील त्यांच्यासाठी 10% आरक्षण दिले, जे की सध्या महावितरणमध्ये शिकाऊ म्हणून काम करत आहेत. ओके, जे प्रकल्पग्रस्त आहेत त्यांच्यासाठी 5% आरक्षण आहे, खेळाडूंसाठी 5%, भूकंपग्रस्त जे आहे त्यांच्यासाठी 2% आणि जनरल 33% रिझर्व्ह आहे. ओके, तुमच्या स्क्रीनवरती मी दाखवले, तुम्ही कुठल्या गटामध्ये मोडता त्यानुसार तुमची व्हॅकन्सी पाहून घ्या. कुठलाही फॉर्म भरण्यापूर्वी आपल्या जी काही कॅटेगरी आहे त्याच्यामध्ये नेमक्या किती जागा आहेत ते सर्व पाहूनच तुम्ही फॉर्म भरला पाहिजे. ओके, त्याच्यामुळे हे वाचून दाखवतो मी जाहिरात तुम्हाला. आता उरलेले जे होते गोष्टी, जे की आता जे 5 वर्ष किंवा त्यापेक्षा अधिक ज्यांनी काम केलेलं आहे महावितरणमध्ये त्यांच्यासाठी म्हणून हा टेबल आहे. तर ज्यांना 5 वर्ष किंवा अधिक महावितरणमध्ये अनुभव आहे त्यांनी हा चार्टचा स्क्रीनशॉट काढून घ्यावा आणि नेमकं आपल्या 160 जागांपैकी आपल्या कॅटेगरीनुसार आपल्याला किती जागा मिळत आहेत ते पाहून घ्यावे. ओके, नेक्स्ट आहे ज्यांना 1 वर्ष ते 4 वर्ष एवढं त्यांचं प्रशिक्षण पूर्ण केलेलं आहे. ओके, तर अशासाठी 160 व्हॅकन्सी आहेत. तर तुम्ही याचा पण स्क्रीनशॉट काढून घ्यायचा आहे, तुमच्या स्क्रीनवरती ठळक अक्षरात दाखवलेला आहे. ओके, पूर्ण 160 जागाचं विश्लेषण बघायचं आहे आपण. इतर मागासवर्ग, EWS, SEBC, परत NT, ABCD जे काय असतं त्याच्यामध्ये आणि महिला वगैरे सर्व काही तुमच्या स्क्रीनवरती दाखवलेलं आहे. ओके, BTRIH अंतर्गत ज्यांनी प्रशिक्षण पूर्ण केलेलं आहे त्यांच्यासाठी आपल्या स्क्रीनवरती व्हॅकन्सी दिलेली आहे. ओके, दिव्यांग उमेदवाराकरता 4% प्रमाणे 32 पदे राखीव ठेवलेली आहेत म्हणते त्यांनी, असं त्यांनी सांगितलं. ओके, काही हरकत नाही. बघू आपण आता वेतन श्रेणी काय असते. बाबा रे, खूप सुंदर अशी वेतन श्रेणी त्यांनी दाखवलेली आहे इथं की 34,555 रुपये तुम्हाला वेतन श्रेणी मिळणार आहे. ओके, आणि इतर भत्ते वगैरे ऍड होऊन परत ते तुम्हाला बऱ्यापैकी चांगली वेतन श्रेणी मिळणार आहे. शैक्षणिक अर्हता काय असणार आहे बघा. ओके, तर ITI ज्यांचा कंप्लीट आहे, संबंधित व्यवसायातील शासनमान्य औद्योगिक प्रशिक्षण संस्थेचा ITI, नियमित रेग्युलर कोर्स ज्यांनी उत्तीर्ण केला आहे, राष्ट्रीय व्यवसाय प्रशिक्षण परिषद नवी दिल्ली यांनी संबंधित व्यवसायासाठी दिलेले राष्ट्रीय व्यवसाय प्रशिक्षण प्रमाणपत्र. ओके, हे झालं पहिली. पहिलं काय होतं की ITI संबंधित ट्रेड मधला. ओके, सेकंड म्हणताय वायरमन, तारतंत्री जो असतो. तिसरा आहे मशिनिस्ट, यंत्र कारागीर. चौथा असतो फिटर. ओके, पाचवा इलेक्ट्रॉनिक्स मेकॅनिक असं आहे. Okay, electronic communication system. Okay, सातवा आहे वेल्डर, संधाता. आठवा आहे instruments. Okay, mechanic, instrument mechanic जो असतो तो आठवा आहे. आणि तुम्ही हे 14 पर्यंत वाचून घ्या. आपण कुठल्या ट्रेडमधून आपला ITI complete केलेला आहे तो पाहून घ्या. आणि जर आपण पात्र असाल तर फॉर्म नक्की भरून घ्या. महावितरणमध्ये तुमची लाईफ बनून जाईल मित्र हो. ओके, या योजने अंतर्गत वरील नमूद 13 व्यवसायांशी समकक्ष असलेले खालील 4 अभ्यासक्रम पूर्ण केलेले उमेदवार ही बघा. जाहिरात वाचण्याचा फायदा हा होतो, वरचे 13 जे काही सांगितले आहेत ट्रेड ते सोडून ज्यांनी आणखी हे खालचे 4 इलेक्ट्रिकल असेल, इलेक्ट्रॉनिक्स असेल, प्रोडक्शन अँड मॅन्युफॅक्चरिंग हे असेल किंवा fabrication and fitting and wiring या 4 मध्ये पण तुमचा ITI असेल. ओके, सेंटर ऑफ एक्सलन्स या योजनेअंतर्गत जर तुम्ही हे केलं असेल यांच्यापैकी एक, तरीही तुम्हाला हा फॉर्म भरता येईल. ओके, बाकी माहिती ही PDF मी तुम्हाला आपल्या टेलिग्राम चॅनलवरती आणि व्हॉट्सअप ग्रुपवरती टाकणार आहे. तुम्ही पद्धतशीर जिथं काही शंका येईल पूर्ण PDF तुम्ही स्वतः वाचून घ्यायची आहे एकदा, आणि मग नंतर काही अडचण असेल तर आपल्या टेलिग्रामवरती ऍडमिन म्हणून माझा संपर्क क्रमांक आहे. टेलिग्रामवरती तुम्ही स्पर्धा वेब 01 या ID वरती पण मेसेज करू शकता. आपल्या सर्व काही शंकाचं निरसन करण्याचा प्रयत्न टीम स्पर्धा वेब करण्याचा प्रयत्न करेल. ओके, बघा ते अट त्यांनी ज्या लावल्यात त्याच्याविषयी पण त्यांनी एक टीप दिली की महानिर्मिती कंपनीचे दिनांक 1 ऑक्टोबर 2024 रोजीपर्यंत 1 वर्ष कालावधीचे प्रगत कुशल प्रशिक्षण पूर्ण करीत असलेल्या प्रशिक्षणार्थी उमेदवारांकरिता ITI मधील व्यवसायाची अट लागू राहणार नाही. ओके, येस. सामान्य श्रेणी महानिर्मिती कंपनीचे पात्र प्रकल्प ग्रस्तांवितर इतर उमेदवार.
येस, हे तुम्ही रीड करून घ्या, इतकं काही नाही त्याच्यामध्ये. तर सर्वात महत्त्वाची गोष्ट तुम्हाला इथे दाखवली की तुमचं कमीत कमी आणि जास्तीत जास्त वय किती आहे असायला पाहिजे हा फॉर्म भरण्यासाठी. तर कमीत कमी तुमचं वय 18 असावे आणि जास्तीत जास्त 38 वर्ष असावे. ओके, 38 पेक्षा जास्त नको असं ते बोलतायत. ओके, याच्यामध्ये सर मी मागासवर्गीय आहे, मला थोडं एज रिलॅक्सेशन मिळेल का? हो, नक्की मिळेल. मागासवर्गीयांसाठी आणि दुर्बल घटकातील प्रवर्गासाठी 5 वर्ष वाढवून मिळेल तुम्हाला, म्हणजे वयाच्या 43व्या वर्षापर्यंत तुम्हाला हा फॉर्म भरता येईल. ओके, दिव्यांग तसेच गुणवत्तादार खेळाडू असाल तर तुम्हाला 45 वर्षापर्यंत ही एक्झाम देता येईल. माजी सैनिक असाल तर तुम्हाला वयाच्या 45 वर्षापर्यंत ही एक्झाम देता येईल. ओके, त्याच्यानंतर प्रकल्पग्रस्त असतील, परत आपल्या महावितरणमध्ये पात्र कर्मचाऱ्यांसाठी सुद्धा 57 वर्षापर्यंत तुम्हाला हे भेटणार आहे. प्रकल्पग्रस्त भूकंपग्रस्तासाठी 45 वर्ष. ओके, हा फायदा असतो मित्रांनो. पूर्ण ॲडव्हर्टाईज रीड केल्यानंतर तुम्हाला माहिती कळतात. जे कोणी आता बघा महावितरणमधील कर्मचारी जे आहेत त्यांना सुद्धा 57 वर्षापर्यंत ही परीक्षा देता येते, पण त्यांना गोष्टी माहीत नसतात. त्या कधी माहीत होतात? जेव्हा तुम्ही असे आपले स्पर्धा वेबचे व्हिडिओ बघता किंवा स्वतः जाहिरात रीड करता. स्वतः जाहिरात रीड करताना पण विद्यार्थी मित्र हो, मी सांगतो की विद्यार्थी कसं रीड करतात, किती व्हॅकन्सी आहे, झालं इतकंच रीड करून सोडून देतात. त्याच्यामुळे आपण हे व्हिडिओ बनवायचे कष्ट घेत असतो. ओके, सर्वसाधारण अटी. आता या अटी आपल्याला सर्वांना माहीत असतो. तो भारताचा नागरिक असावा, महाराष्ट्राचा त्याच्याकडे राहण्याचं सर्टिफिकेट असावं, डोमिसाईल वगैरे वगैरे वगैरे. ओके, चालेल. हे तुम्ही स्वतः रीड करून घ्या, मला तर वाटत नाही काही गरज. तुम्हाला छोट्या कुटुंबाचे प्रमाणपत्र अधिनियम 2005 अंतर्गत विहित केलेले छोटे कुटुंब व्याख्येमध्ये मोडणे ही एक पात्रता आहे. ओके, तुम्हाला फॉर्म भरताना हे छोटे कुटुंबाचं लागेल किंवा नाही लागेल, पण डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनच्या वेळी हे नक्की लागतं तुम्हाला. याचा आपल्या टेलिग्राम चॅनलवरती एक मायना टाकलेला आहे, तो प्रिंट करून घ्यायचा आहे आणि मग त्याच्यावरती माहिती भरून सही करून डेट टाकून परत तो अपलोड करायचा असतो. ओके, तुम्ही मला व्हॉट्सअपवरती जरी मेसेज केलात तर मी तुम्हाला तो छोट्या कुटुंबाचं घोषणापत्र म्हणून ची PDF पाठवून देईल. ओके, आता आरक्षणासंबंधित काही माहिती आहे, काय तेच माहिती असते की तुमच्याकडे एक व्हॅलिड कास्ट सर्टिफिकेट पाहिजे असलं पाहिजे. तुम्ही जर कास्ट सर्टिफिकेट असेल काही SC ST साठी तुम्हाला कास्ट व्हॅलिडिटी पण असणे आवश्यक असते. ओके, आता तुम्हाला फॉर्म कुठे भरायचा आहे, काय भरायचं आहे, ते सर्व गोष्टी तुम्हाला समोर येतील. ओके, दिव्यांगासाठीच्या ह्या काही सूचना आहेत, ज्यांनी कोण दिव्यांग उमेदवार असतील तर त्यांच्यासाठी हे वाचून घ्यायचंय तुम्ही. मी आता याला वाचून वेळ घालवणार नाही आहे. ओके, तुम्ही आपल्या स्क्रीनवरती स्टॉप करून रीड करायचं आहे सगळं, किंवा याची PDF मी तुम्हाला देणार आहे, त्याच्यामुळं काही चिंता नसावी. इथे एक टीप दिलेली आहे बघा, प्रगत कुशल प्रशिक्षण PAP training, परत BTRI व शिकाऊ उमेदवार प्रशिक्षण अप्रेंटिस जे करतात, या वेगवेगळ्या संकल्पना असून उमेदवारांनी ऑनलाईन पद्धतीने अर्ज करताना याची नोंद घेऊन काळजीपूर्वक अर्ज भरावा. What it means की तुम्ही जर शिकाऊ उमेदवार प्रशिक्षण करत असाल तर तुम्ही BTRI अंतर्गत फॉर्म भरू शकत नाही किंवा प्रगत कुशल प्रशिक्षण हे तुमचं झालेलं आहे असं तुम्ही सांगून फॉर्म भरता येणार नाही आहे. ओके, महत्वाच्या सूचना म्हणून त्यांनी जे दिलेल्या आहेत बघा. आता उमेदवाराने ऑनलाईन अर्ज भरतेवेळी स्वतःचा ईमेल ID व मोबाईल नंबर काळजीपूर्वक भरावा. ईमेल ID आणि मोबाईल नंबर शिवाय तुमचा फॉर्मच भरता येणार नाही, तुमचं रजिस्ट्रेशनच होणार नाही. ओके, उमेदवारांनी त्यांचा ईमेल ID व मोबाईल नंबर भरती प्रक्रिया पूर्ण होईपर्यंत वापरात ठेवावा. असं नाही की तुमचा मोबाईल नंबर मध्येच बंद पडला असं व्हायला नको, किंवा तुमचा ईमेल ID lost झाला असं पण व्हायला नको. कारण की सर्व लीगल गोष्टी तुम्हाला ईमेलवरती येत असतात, त्याचे पुरावे तुम्हाला ईमेल एक चांगला पुरावाचा साधन आजकाल बनलेलं आहे. ओके, त्याच्यामुळे ईमेल असा ठेवा आणि मोबाईल नंबर की जो बंद पडणार नाही, ही काळजी तुम्हाला घ्यायची आहे. प्रत्येक परीक्षेचा फॉर्म भरतेवेळी तुम्हाला ही काळजी घ्यायची आहे. ओके, एका उमेदवाराने एकच ऑनलाईन अर्ज सादर करायचा आहे आणि हे त्यांना अपेक्षित आहे असं ते बोलतायत. ओके, असं होईल की एका उमेदवाराने दोन ऑनलाईन अर्ज भरले तर दुसऱ्यांदा जो भरलेला असतो तो ग्राह्य धरला जातो, पहिला तुमचा म्हणजे फॉल ठरवला जातो आणि पैसे तुमचे रिफंड काय मिळत नाहीत. ओके, येस, मी तेच सांगितलं इथे, त्यांनी तेच दिले की एकापेक्षा अधिक ऑनलाईन अर्ज सादर केल्यास लेटेस्ट जो पण भरला असेल तो विचारात घेण्यात येईल. जाहिरात प्रक्रियेसंबंधित अधिक माहिती महानिर्मितीच्या कंपनीच्या ही जी MAHAGENCO म्हणून जी वेबसाईट आहे ती आपण वेळोवेळी चेक करायची आहे, त्याच्यावरती आपल्याला सूचना येणार आहेत. ओके, आता सर फॉर्म कसा भरायचा, तर इथे त्यांनी सांगितलं की उमेदवाराने अर्ज ऑनलाईन पद्धतीने स्वीकारण्यात येणार असल्याने अर्ज करताना शैक्षणिक प्रमाणपत्रे, अन्य प्रमाणपत्रे जोडणे आवश्यक नाही. तथापि ऑनलाईन अर्जामध्ये संपूर्ण माहिती भरणे आवश्यक आहे. तुम्हाला कुठलेही सर्टिफिकेट सध्या अपलोड करायचे नाहीत आणि तुम्हाला फक्त त्या सर्टिफिकेट्सवरची माहिती भरायची आहे. लाईक माहिती कशी माहिती की तुमचं शाळा कुठून झालेली आहे, तुमच्या शाळेचं नाव, तुम्हाला 10वीमध्ये किती टक्के पडली, कितीपैकी किती मार्क पडली, कोणत्या वर्षी तुम्ही 10वी उत्तीर्ण झालात, 12वी उत्तीर्ण झालात, ITI कधी झाला तुमचा, तुम्ही इतर काय तुमचं ग्रॅज्युएशन आहे का, पोस्ट ग्रॅज्युएशन आहे का, मग असेल तर त्याच्या सर्व माहिती तुम्हाला फक्त आणि फक्त टाईप करून टाकायची आहे. कुठलेही कागदपत्र तुम्हाला अपलोड करायला सांगणार नाहीत. आणि या पद्धतीचा फॉर्म फक्त आणि फक्त IBPSच भरायला लावते. That means की ही परीक्षा IBPS द्वारे होणार आहे असं मला वाटतं. आपण पुढे चेक करू नेमकं काय आहे. ओके. TCSचा फॉर्म भरतेवेळी तुम्हाला संपूर्ण काही अपलोड करावं लागतं आणि IBPSच्या वेळी करावं लागत नाही. त्याच्यामुळं मला असं वाटतं की ही परीक्षा IBPS घेणार आहे. ओके. उमेदवाराने अर्जात चुकीची माहिती भरणे ही त्याची वैयक्तिक जबाबदारी आहे. हा भाई, बरोबर आहे. तुम्ही जर चुकीची माहिती भरली तर तो तुमचा असेल फॉल्ट. ओके. त्याच्यावरती तुमचं सिलेक्शन पण थांबवू शकतं. त्याच्यामुळं फॉर्म हा स्वतः स्वतःच्या काळजीने भरावा किंवा तज्ञाकडून भरून घ्यावा. ओके. येस. तर इथं 10वा पॉईंट त्यांनी सांगितलं की परीक्षा केंद्र जे असतं की आपल्याला तिथं द्यायचं असतं कोणचं पाहिजे ते, पण चेंज करून मिळणार नाही. निर्णय त्यांचा, इच्छा आपली. ओके. आपण इच्छा सांगायची त्यांना, पण ते निर्णय घेतात स्वतः. कुठलंही सेंटर देऊ शकतात ते. कुठल्याही पद्धतीने तुम्हाला रिफंड वगैरे मिळणार नाही, हे लक्षात ठेवायचं तुम्ही. ओके. उमेदवार महाराष्ट्र राज्याचा आदिवासी असावा, डोमेसाईल सर्टिफिकेट पाहिजे. ओके. येस. म्हणजे 26/12 आपल्या 26 डिसेंबरच्या पूर्वीपर्यंत ओके वैध असणारे आपल्याला डोमेसाईल सर्टिफिकेट पाहिजे. येस. त्याच्या अगोदरच एक्सपायर झालेलं नाही चालणार, एवढंच सांगायचं याच्यामध्ये. ओके, कन्फ्युज होऊ नका तुम्ही. येस. हे बघा इथे सांगितलं, महिला आरक्षणाचा लाभ घेण्यासाठी अनुसूचित जाती व जमाती प्रवर्गातील महिलांनी जात प्रमाणपत्र व जात वैधता पडताळणी प्रमाणपत्र अंतिम निवडपूर्व कागदपत्रे जमा करतेवेळी सादर करणे आवश्यक आहे. Yes, right. जेव्हा तुम्हाला तुमचं सिलेक्शन असतं तिथं तुम्हाला कागदपत्र दाखवायचे असतात, DV म्हणतात त्याला, डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन. त्यावेळी तुम्हाला या सर्व गोष्टी उपलब्ध असणे बंधनकारक आहे. त्याशिवाय तुम्हाला SC ST किंवा इतर कोणत्या याच्यामध्ये तुम्ही कॅटेगरीमध्ये मोडता ते तुम्हाला ग्राह्य धरलं नाही. पुरावा दाखवायलाच लागतो. Okay, yes.
पाहू आपण काय काय अर्ज कसा करायचा आहे. तर त्यांनी सांगितलं की महाजेनकोच्या वेबसाईटवरती त्यांनी जायचंय आणि ऑनलाईन अर्ज भरायचा आहे. ओके. शुल्क भरण्यासाठी net banking, credit card, debit card याचा वापर करून पेमेंट करायची आहे ऑनलाईन. तुम्हाला कुठल्याही प्रकारचं चलन भरायचं नाही. ओके. आणि दिव्यांग आणि माजी सैनिक उमेदवारांकरता फी भरण्यापासून सूट देण्यात आलेली आहे. तुम्ही जर दिव्यांग असाल आणि माजी सैनिक असाल, ओके, तर तुम्हाला कुठलीही फीस नाही. ओपनसाठी 500 रुपये प्लस जीएसटी असणार आहे. तर मागासवर्गीय उमेदवार जे कोणते सर्व काही मागासवर्गीय असतील त्यांच्यासाठी 300 रुपये प्लस जीएसटी असे असणार आहे. ओके. ऑनलाईन अर्ज कधीपासून भरायचा आहे? डेट तुम्हाला आता समोर आलेली आहे, 26/11, म्हणजे 26 नोव्हेंबर 2024 पासून तुम्हाला संकेतस्थळावरती फॉर्म भरण्यासाठी उपलब्ध राहणार आहे. म्हणजे की आज 27 तारीख आहे, कालपासून फॉर्म भरणे सुरू झालेले आहे. ज्यांनी कोणी याच्यामध्ये फॉर्म भरू शकतात त्यांनी सर्वांनी हा फॉर्म भरायचा आहे. फीस पण खूप कमी आहे. जेव्हा TCS IBPS सरळ सेवा इकडे घेत होती तेव्हा त्यांची 1000 रुपये फीस होती. यामध्ये केवळ 500 आणि 300 रुपये फीस ठेवलेली आहे. त्याच्यामुळे मला तर वाटत नाही की पैशामुळे तर कोणी फॉर्म भरायचा थांबावं. ओके. मी तर म्हणतो की 1000 जरी फीस असेल आणि जागा एकही असेल तरी तुम्ही फॉर्म भरला पाहिजे आणि तुम्ही प्रामाणिकपणाने परीक्षेला गेलं पाहिजे, अभ्यास केला पाहिजे. त्याच्याशिवाय तुम्हाला यश मिळणार नाही. हे आलेली कुठलीही वॅकन्सी तुम्ही सोडायची नाही. ओके. तुम्हाला ऑनलाईन फॉर्म भरायचा आहे, पेमेंट करायचं आहे, सगळं सांगितलेलं आहे. आता त्यांनी सांगितलेलं आहे की तुम्हाला फोटो टाकायचा आहे आणि सही एक तुम्हाला टाकायची आहे. येस. ते ऑनलाईन फॉर्म भरताना तुम्हाला फोटो आणि सही लागेल. येस. आणि तुम्ही जो फॉर्म भरलाय त्याची तुम्हाला प्रिंट घेणे आवश्यक आहे. ओके. कारण की ते तुम्हाला लागतं, तुमचं हॉल तिकीट तुम्हाला लागतं, सर्व गोष्टी तुम्ही व्यवस्थित स्टोअर करून ठेवायच्या आहेत. कुठेही त्याला गहाळ करायचं नाही. कारण की एकदा फॉर्म भरला की त्याला प्रिंट करून घ्यायचा. तो प्रिंट केलेला फॉर्म तुमच्या PDF मध्ये पण सेव्ह करायचा, त्याची एक प्रिंट पण आपल्याजवळ ठेवायची आहे. ओके. येस. आता बाकी माहिती तुम्हाला PDF मी टाकणार आहे, त्याच्यामधून तुम्ही रीड करून घ्या जे काही डाऊट्स असतील ते. सर्वात महत्त्वाची गोष्ट मी तुम्हाला इथे वाचून दाखवतोय की ऑनलाईन अर्ज करायचं कधीपासून कधीपर्यंत आहे. 1 महिन्याचा वेळ दिलेला आहे पूर्ण, 26/11 ते 26/12 पर्यंत.
एक महिना तुम्ही अर्ज करण्यासाठी रिकामी आहेत, पण लवकरात लवकर तुम्ही फॉर्म भरून घ्यायचा आहे. कोणाचे डॉक्युमेंट उपलब्ध नसेल, कोणाकडे डोमेसाईल नसेल, कोणाचं कास्ट सर्टिफिकेट नसेल, कोणाकडे नॉन क्रिमी लेअर नसेल, तर ते सर्व काढून पण तुम्ही फॉर्म भरू शकताय, कारण की तुम्हाला एक महिन्याचा वेळ आहे. ओके, 8 दिवसात कुठलंही डॉक्युमेंट तुम्हाला मिळून जातं. SEBC साठीचं सर्टिफिकेट मिळून जाईल तुम्हाला, EWSचं सर्टिफिकेट मिळून जाईल. सर्व काही करा, सर्व आपापल्या कॅटेगरीनुसार जागा बघून फॉर्म भरा, काळजीपूर्वक फॉर्म भरा. ओके, तुम्हाला 26 तारखेपर्यंतच डिसेंबरच्या फीस पण भरण्याची मुभा देण्यात आलेली आहे. आणि सर्वात सर्वात महत्त्वाची गोष्ट की परीक्षा होणार आहे. परीक्षाची तारीख हे अजून पण त्यांनी सांगितली नाही, मात्र त्यांच्या महाजेनकोच्या वेबसाईटवरती तुम्हाला परीक्षेची तारखा आलेले, हॉल तिकीट आलेले सर्व काही सूचना देण्यात येतील. आणि तुम्ही स्पर्धा वेबच्या सर्व प्लॅटफॉर्मवरती ऍक्टिव्ह राहा, तुम्हाला वेळोवेळी सर्व माहिती देण्याचा प्रयत्न आपण करू. ओके, तर ही PDF मी तुम्हाला पाठवतो. याच्यावरती इथे क्लिक केल्यानंतर तुम्हाला फॉर्म भरण्याची लिंक मिळेल किंवा ती लिंक सेपरेट MAHAGENCO असे सर्च करून पण तुम्हाला गुगलवरती मिळेल किंवा तुम्हाला ओके या PDF द्वारे पण जाता येईल किंवा आपल्या व्हॉट्सअप चॅनल, आपले सर्व काही जे चॅनल्स आहेत, व्हॉट्सअप चॅनल आहे, टेलिग्राम चॅनल आहे, सर्व ठिकाणी तुम्हाला ती लिंक मिळून जाईल. ओके, तर ही स्पर्धा वेब असं सर्च करायचं आहे गुगलवरती जाऊन आणि मग ही आपली दररोजचे फ्री टेस्ट सोडवण्यासाठीची एक वेबसाईट तुम्हाला ओपन होईल. ओके, याच्या होममध्ये असं तुम्हाला दिसेल, राईट. तर या स्पर्धा वेब असं गुगलवरती जर सर्च केला तर तुम्हाला आपले यूट्यूबचा प्लॅटफॉर्म इथं पाहायला मिळेल. इथं स्क्रीनवरती तुम्हाला टेलिग्राम चॅनलची लिंक आहे, इन्स्टा प्रोफाईल आहे, व्हॉट्सअप ग्रुप आहे. सर्व काही तुम्ही जर फक्त स्पर्धा वेब म्हणून जर गुगलवरती सर्च केलं तर सर्व माहिती तुम्हाला मिळणार आहे. इथे तुम्हाला दररोज एक टेस्ट मिळणार आहे सोडवण्यासाठी. अशा भरपूर अशा मराठी व्याकरण, विज्ञान, राज्यघटना सर्व विषयाच्या टेस्ट आपण भरमसाठ टेस्ट टाकलेल्या आहेत. तुम्हाला फक्त इथे जाऊन कोणत्या विषयाचे सोडवायचे आहे ते क्लिक करून तुम्हाला सर्व टेस्ट इथे तुम्हाला फ्रीमध्ये सोडवता येणार आहेत. ओके, आणि त्याचा डेमो मी तुम्हाला दाखवतो आहे स्क्रीनवरती की अशा प्रकारे तुम्हाला टेस्ट आपण फ्रीमध्ये दररोज देतोय, कुठलेही चार्जेस घेत नाही. मार्केटमध्ये तुम्हाला भरमसाठ प्रत्येक गोष्टीसाठी पैसे मोजावे लागतात. आपल्या वेबसाईटवरती इथे लेटेस्ट अपडेटवरती जाऊन तुम्हाला कुठल्या कुठल्या जाहिराती सध्या चालू आहेत ते तुम्हाला पाहायला मिळणार आहे. ओके, सध्या आजची MAHAGENCOची सोडून, सर माझं याच्यामध्ये मी एलिजिबल नाही. अरे बाबा, तुझ्यासाठी समाज कल्याणची जाहिरात आलेली आहे, बँक ऑफ बरोदामध्ये जाहिरात आलेली आहे, तुझ्यासाठी IDBI बँकेमध्ये भरती आहे. या सर्व गोष्टी तुम्ही पाहून घ्यायच्या आहेत. इथे तुम्हाला आपल्या वेबसाईटवरतीच आपण सर्व पुरवण्याचा प्रयत्न केलेला आहे. इथे क्लिक केलात की डायरेक्ट तुमचा हा व्हिडिओ चालू होईल. तुम्हाला कुठेही रिडायरेक्ट केलं जाणार नाही, कसलीही प्रकारची फसवणूक केली जाणार नाही. दररोज सगळं आपलं विद्यार्थी केंद्रित काम चालू आहे. तुम्ही फक्त करंट अफेअर्स आहे आपलं, सर्व काही आपण विद्यार्थ्यासाठी ई बुक्स ठेवलेले आहेत इथे. सर्व काही तुम्ही जाऊन चेक करा. आपली वेबसाईट spardhaweb.com म्हणून आहे. गुगलवरती सर्च करायचे, सर्वात प्रथम येईल ती आपली वेबसाईट असेल. तर जे कोणी पात्र असतील त्यांनी हा फॉर्म भरून घ्या. स्पर्धा वेबतर्फे तुम्हाला तुमच्या भविष्यासाठी हार्दिक हार्दिक शुभेच्छा. आणि आपले स्पर्धा वेब या प्लॅटफॉर्मवरती जोडलेले सर्व विद्यार्थी लवकरात लवकर अधिकारी बनतील हा माझा विश्वास आहे. आणि एवढे बोलून मी आपली रजा घेतो. Thank you.